आमच्या एका साहेबांना आज सांगितलं आहे आणि ते सांगत होते, पण त्यावेळी का रातभर लावली गीता आणि कालचा गोंधळ होतो कसा. म्हणून सांगून देणे आपलं तोंड खराब करू नका. जे जर चांगलं जमत आहे तर सांगायचे प्रयत्न करा, ना सोडून द्या. मेरी करनी मेरे का साथ, तेरी करनी तेरे साथ, अपने अपनी करनी उतरो पार, बाप बेटा का क्या विचार. हा जग कसा आहे? हा कलियुग आला, ऐसा कलियुग आला, धर्म अवघ्यानं सोडला. हा कलियुग आहे, हा कली जगात फिरला. कोणी कोणाला ओळखत नाही. आपण वर्तमानाला ऐकून राहिलोय, पाहून राहिलोय. मग स्वतःला सुधारण्याचे प्रयत्न करा, स्वतःला काबूत घेण्याचे प्रयत्न करा. आपला परिवार, आपला संसार आपल्या मुठीत ठेवा, त्याला मार्गदर्शन करा. बाबाचे तत्व शब्द नियमात चालवा. आपलं घर आपल्याला पाहायचं आहे, आपल्याला दुसऱ्याला घर नाही पाहायचं. मला माझं घर पाहायचं आहे ना, माझ्या घर सुरक्षित कसं राहिलं पाहिजे आणि कसं चाललं पाहिजे, मला फक्त एवढं पाहायचं आहे. हा जमाना असा नाही राहिला. पहिल्या आमच्या जमान्यामध्ये आम्ही मार्गदर्शकाले फक्त का एक शब्द बोलायचा, दोन शब्द बोलायचा, एका शब्द बोलायचा आणि त्याची येत असेल तर तिकडे पुढच्या मागे लपून बसतो. पण आजचा सेवक येतो असेल तर तो इकडं काच परत स्टेजवर येते.